नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो.
आपण पाहतात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी छत्रपती राजे शिवाजी महाराज यांचा जन्मोत्सव दिग्रस शहरामध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त छत्रपती राजे शिवाजी महाराज चौकाचं विशेष सौंदर्यीकरण करण्यात आलं होतं. तर माजी मंत्री संजय देशमुख यांच्या विविध शैक्षणिक संस्थांच्या माध्यमातून भव्य अशी शोभायात्रा काढण्यात आली होती. त्यामध्ये विविध परिधान केलेले विद्यार्थी, विविध वेशभूषा, छत्रपती राजे शिवाजी महाराज यांच्या ऐतिहासिक विषयाला अनुसरून काही प्रसंग चितारण्यात आले होते. ही शोभायात्रा शहराच्या निर्धारित मार्गाने काढण्यात आली होती. त्यानंतर विविध सामाजिक शैक्षणिक संघटनाच्या माध्यमातून ठिकठिकाणी शिवजयंती उत्सव साजरा करण्यात आला. तर यावर्षी सार्वजनिक Shivjanmotsav यांच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे जे विविध उपक्रम आणि आयोजन करण्यात येते ते याही वर्षी आयोजित करण्यात आले होते. या उत्सव समितीच्या वतीने काढण्यात आलेल्या भव्य अशा मोटरसायकल रॅलीमध्ये आबालवृद्ध नागरिक सहभागी झाले होते. येथील छत्रपती राजे शिवाजी महाराज चौकातील जो शिवमुद्रा त्या ठिकाणी स्थापित आहे, त्या ठिकाणी हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवाजी महाराज यांचा केशरी ध्वज त्या ठिकाणी उभारण्यात आला. छत्रपती राजेंचा जयघोष करण्यात आला. तर अनेक नागरिकांनी मोटरसायकल रॅलीमध्ये सहभाग नोंदविला. युवकांचा जल्लोष आणि त्यांचा उत्साह अवर्णनीय असा होता. मोठ्या उत्साहात ही शोभायात्रा शहराच्या मुख्य मार्गाने काढण्यात आली होती. याशिवाय दुपारच्या सत्रामध्ये विविध प्रबोधनात्मक आणि इतर कार्यक्रमाची रेलचेल आहे. यावर्षीच्या सार्वजनिक Shivjanmotsav माजी तहसीलदार रवी तुपसुंदरे यांच्या अध्यक्षतेमध्ये संपन्न होतो आहे. अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.